हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की श्रावण महिन्यातील काही संकेत. जर का तुम्हाला श्रावण महिन्यात हे 10 शुभ संकेत दिसले तर असं समजा की तुमची चांगली वेळ येण्यापूर्वीचे मिळणारे हे तुम्हाला संकेत आहेत. तर मित्रांनो, श्रीमंत कोणाला व्हायचे नसते? श्रीमंत तर आपल्या सर्वांनाच व्हायचे असते. असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे. असं म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख शांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर वाढीबरोबरच माणसाचा मान सन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळवण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही खूप चिन्हे दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे. चला या चिन्हांबद्दल जाणून घेऊया. तर पहिली लक्षणे पाहूया. तर पहिले लक्षण म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, वर्तुळ बनून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून जा की तुमच्या घरात महालक्ष्मीजींचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल. जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते एक शुभ आहे. हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल की त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोहोचला आहे. मग मुंग्या आपोआपच परत येतील. तर आता आपण दुसरा संकेत पाहूया. दुसरा संकेत, जरी पक्ष्यांना आपली घरटे झाडांच्या डालीवरच बनवायला आवडत असली तरी आजच्या काळात जागे अभावी पक्षी घराच्या खिडक्या, आकाशकंदील इत्यादी ठिकाणी घरटे बनवतात असे अनेकदा दिसून येते. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळी आपल्या घरी बनवतात. तुम्हाला माहीत आहे का की घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्ष्यांचे घरटे बनवणे शुभ किंवा अशुभ संकेत देतात?
वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितली. जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या, ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. तिसरा संकेत, सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ते पळवून लावणे सुरू होते. खूप कमी लोकांना हे माहीत असेल की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल घरच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देतील. मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हाकलून लावतात. पण मी तुम्हाला इथे सांगते की अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिकच शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीजींच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तसंच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळवण्याचे एक लक्षणच आहे. तर चौथा संकेत असा आहे की सहसा जेव्हा आपले हात पाय खाजतात, म्हणजे हातापायांना खाज येते, तेव्हा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की ह्या पायांना खाज येण्यामागे काही शुभ अशुभ चिन्हे दडलेली असतात. तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाहीत. परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात की धनलाभ होणार आहे. चला जाणून घेऊया कोणता हात खाजण्यासाठी शुभ आहे. जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर ते शुभ लक्षण आहे आणि लवकर याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की आजचे दिन येणार आहेत. तर पाचवा संकेत, जर स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे. तर आता सहावा संकेत पाहूया. असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखांचा आवाज, म्हणजे शंख असतो आपला ते, हा शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षणच आहे. सातवा संकेत असा आहे, जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळवण्याचे लक्षण आहे बरं का.
आणि आठवा संकेत आहे, घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते. शकूनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे संकेत आहे. तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घराची प्रगती थांबू शकते. नववा संकेत असा आहे, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर ते तुम्हाला खूप पैसे मिळवण्याचा एक संकेत आहे. माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. आणि आता दहावा आणि सगळ्यात शेवटचा संकेत, जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसला, हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो. आणि लगातार असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या, तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे. तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा असा संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात आणि तेही लवकरच. स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात, विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्नेही पडतात. काही स्वप्ने वाईट असतात, काही चांगली असतात आणि काही खूपच भीतीदायकसुद्धा असतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असेल तर हे खूप चांगले लक्षण मानले जाते. हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्त्वसुद्धा आहे. झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंध आहे. जर तुम्हालाही अशी स्वप्ने दिसली तर हे देखील एक लक्षण आहे की तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशी ज्ञानवर्धक शास्त्रे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती घंटी मात्र दाबायला अजिबातच तुम्ही विसरू नका, जेणेकरून मी जो काही व्हिडिओ टाकते तेव्हा सर्वात पहिला तो तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. सर्वांनी तुमची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, तर भेटूया आता असेच नवीन व्हिडिओसोबत उद्या नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.